झंगोबा दिसते बुवा घरी फक्त पेरणा पाण्याचा, बाकीचे लोक तर वावरात जायला दिसून राहिले मला. अहो झंगोबा एकटेच दिसून राहिले गावात तुम्ही आज.
जानकीराम आहे का? पेरण्या पाण्याचे दिवस आहेत ना आता. गावात कोण थांबणार आहे का? लोकांनी पेरणे ते केले, लोक वावर आहे नाही तर माझ्यासारखे म्हातारे कुतारे हे ते गावात आहे तर आता रिकाम टेकडे.
हो पेरणे झाले आता, पण त्याला पाणी पाणी कवा येते काय माहित ना. लयच तपून राहिलं नाही का आज. पाना किती तपली ऊन, किती तपून राहिली ऊन. हा लय तपून राहिलं ना. पेरणे तर झालेत पण पाण्याची वाट आहे आता, कडक आले वावर, लोक बसले पेरून आणि पाण्याची वाट पाहण्यात चालू आहे आता. आपल्या गावातले झाले पेरणे.
लोक लय धूम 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 करतात ना रे. ट्रॅक्टर आहे तर फिरायले लोकांना वाटते टाका फिरून मोकळे, मग पोते झटकून घराकडे आले. धूम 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 जा असं पाणी येऊ देत नाहीत काय नाही ते टाकतात पेरून. लोकांना तर घाई सऱ्या मुलकाची आहे ना. आता म्हणतात पाणी कवा येते आणि पाणी कवा येते. तूही तसाच.
नाही पाणी रोज येत जाय ना हो, रोज येत जाय झांगा पा रोज चार पाच दिवस पाणी आला ना, मग असं वाटलं आता येते बा म्हणून टाकला पेरून.
मग आता काय झालं, पेरलं तर दोनच दिवस झाले ना, आलं नाही पाणी. दोनच दिवस झाले आणि पाणी आलं नाही. हां काय होते येईलच. तुम्हाला तर जरासा दम नाही. एक दिवस तपला का नाही तर म्हणता येते का नाही पाणी, येते का नाही पाणी. असा दम नाही, धीर नाही, काही नाही. येईल ना, जरासं आलं नाही की तुमचं चालू आहे उपेपणा.
हो, ते आहे म्हणा, ते आहे, पण ते कसं वावर गिवर कडक झाले म्हणून काळजी वाटते बा येते का नाही पाणी ते.
येईल ना, येईल ना, कुठे जाणार आहे त्यालाच काय जे येईल ना, येत नाही म्हणजे काय.
हो येते म्हणा, येते. असं वाटते बा मागा मुलाचं बियाणं आहे, बॅगा गिगा खत गीते ते महाग आहे, त्याच्यानं ते जीव तुटते माणसाचा.
मागतायच आता बियाणं होईन ते मागतायच. घरचं ठेवता येत नाही तुम्हाला. घरचं ठेवलं तर काय फरक पडते, घरचं ठेवत ना. आणि आता ते बॅगा इकत घ्यायच्या वक्ती म्हणता महाग आहे महाग आहे म्हणता. आम्ही पहिले काय इकतच घेऊ का, घरचंच पेरत जाव.
हो बरोबर आहे झंगोबा, तुमच्या बाबतीत खरं होतं, पण आता नाही ना. आता घरचं पेरते का कोणी, म्हणजे आवरेज येत नाही हे ते न कुठे ठेवता बारा महिने.
हो ते आहे म्हणा.
असं आहे ते मग.
काहून कुठे चालला तू, कसं काय आला घरी वावरातून, कुठे चालला तू?
काय नाही, ते असं फवारणीच आणतो म्हणलं, धुरे गिरे ते शिपडा लागतील, औषध घेऊन येतो आणि फवारा लागन पाटपंपानं वावरात नाही तर चार्जिंगच्या पंपानं फवारा लागन.
हो फवार फवार आण घे, फवारून घे, घेऊन ये. येईलच ना पाणी, पाणी येईलच ना. आता तपून राहिलं म्हणजे काय येत नाही का पाणी? येतेच पाणी. काही काही गावांना पाणी नाही ना अजून, काही काही गावांना पाणी नाही पडलं अजून, पेरणी राहिले. आता आपल्या गावात पाणी पडलं, लोकांनी पेरून नाही टाकलं सगळं. ट्रॅक्टर आहे तर हे काय दोन चार एक दिवसात एक हप्त्यात गाव मोकळे होते, ट्रॅक्टरच ट्रॅक्टर होते पेरणारे.
बरं येतो झंगा बाबा मग. हां संध्याकाळचं पाणी घेऊन येईन म्हणता ना, तर येतो, काही सांगता येत नाही, भाताचा पाहिजे पाणी यायचं.
हो ना, ये ना ये ना, जाय ना.